सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. कधी तुमच्या देवाच्या दिव्यात असं झालंय का की आपोआप एक सुंदर फूल तयार झालं? असं झालं की मनात एक प्रश्न येतो, हा योगायोग आहे का की देवाचा संकेत? दिव्यात फूल बनणं हे काही साधं दृश्य नाही, हे आहे देव कृपेची ओळख. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेऊया दिव्यात फूल बनण्यामागचं खरं अर्थ, पुराणातील उल्लेख आणि या शुभ लक्षणाचे फायदे. दिव्यात फूल बनणं ही फारच अद्भुत आणि शुभ घटना मानली जाते. आपल्या भारतामध्ये प्राचीन काळापासून दीपदान, पूजन आणि लक्षणशास्त्र यांना विशेष असं महत्त्व दिलेलं आहे. दिव्याच्या मध्ये जेव्हा आपल्या समयमध्ये फुलासारखा सुंदर आकार तयार होतो तेव्हा असं मानलं जातं की देवता आपल्या पूजेवर प्रसन्न झालेले आहेत आणि त्या कृपादृष्टीने आपल्याकडे पाहत आहेत. हे कोणत्या पुराणात आहे ते मी सांगते. अग्निपुराणात सुद्धा सांगितलेलं आहे की दीपदानाचं महत्त्व वर्णन केलेलं आहे. तिथं असं सांगितलेलं आहे की दीप तेजोमय होऊन सुंदर रूप धारण करतो तेव्हा तो देवकृपेचा आशीर्वादच असतो. म्हणजेच दिव्यात काहीतरी वेगळं, जसं की फुलासारखा आकार तयार होणं म्हणजे देव प्रसन्न झालेले आहेत. स्कंद पुराणात सुद्धा सांगितलेलं आहे की दीपक हे ज्ञान आणि पवित्रेचं प्रतीक आहे आणि त्याच्यामध्ये फूल बनलेला फुलाचा आकार हे देवताच्या उपस्थितीचा एक संकेत मानलेला आहे. गरुड पुराणात सुद्धा म्हणलेलंच आहे की आपल्या जे आकार बनतो दिव्यामध्ये ते एक तेजोमय रूप प्रगट झाल्यास, एक सुंदर झाल्यास पूजकाला म्हणजे ज्याच्याकडे झालेलं आहे त्याला यश, सुख, आयुष्यवृद्धी प्राप्त होते असंही सांगितलेलं आहे. दिव्यामध्ये अजून त्याच्यामध्ये आपण कोणते म्हणजे कोणत्या कलरचं फूल बनलंय त्याचं सुद्धा महत्त्व सांगितलेलं आहे. दिव्यामध्ये समजा पांढऱ्या रंगाचं फूल झालेलं आहे, त्याचं काय महत्त्व आहे की शांतता, पवित्रता आणि चांगल्या आरोग्याचं चिन्ह मानलेलं आहे. त्याच्यामध्ये जर लालसर रंगाचा आकाराचं जर फूल बनलं तर शक्ती, कार्यसिद्धी, यश याचं प्रतीक दाखवलेलं आहे. आणि काही वेळा काय होतं की त्याच्यामध्ये दिव्याच्या तेलामध्ये की ह्याच्यामध्ये आकारामध्ये काही पाकळी, गुलाबासारखा आकार किंवा कमळासारखा आकार हे सर्व अत्यंत मंगल शुभ लक्षणं मानलेले आहेत, सांगितलेले आहेत. हे संकेत आपल्याला सांगतात की काय सांगतात की देव तुमचं श्रवण करत आहे किंवा तुमची भक्ती देवाने स्वीकारली आहे, देवकृपा तुम्हाला प्राप्त झालेली आहे.
हा संकेत आपल्याला दर्शवतो की देवता आपल्या अर्चनेवर म्हणजे देवपूजा आपण अर्चना करतो त्याच्यावर देव प्रसन्न झालेले आहेत. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आशीर्वाद, शांती आणि आत्मविश्वाससुद्धा वाढतो. आता ह्याच्यामध्ये काय काय फायदे आहेत ते मी फायदे सांगते की याच्यामध्ये काय होतं की मी आधीच सांगितलं की देवकृपा प्राप्त होते. त्याच्यानंतर काय होतं, दिव्यात जर फूल बनलं तर वातावरण कसं दिव्य होतं, प्रसन्न होतं, घरामध्ये वादविवाद, ताणतणाव कमी होतात आणि घरामध्ये सौख्य वाढतं, म्हणजे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. आणि काही दुसरं अजून कोणता फायदा होतो की काही परंपरानुसार हा संकेत अपूर्ण कार्य पूर्ण होण्याचं लक्षणसुद्धा मानलेलं आहे. आपल्या एखादी गोष्ट आपल्याला खूप दिवसापासून आपण प्रयत्न करतो पण ती पूर्ण होत नाही, हे जर आपल्याला दिव्यात फूल बनलं तर आपले ते कार्य पूर्ण होतं, म्हणजेच अडलेलं काम असेल तर ते पूर्ण होतं, म्हणजे आपल्याला यशप्राप्ती होते, म्हणजे कार्यसिद्धीचा संकेत देतो. त्याच्यानंतरचा आपला फायदा बघूयात आपण. मानसिक शांतता मिळते, तणाव कमी होतो, शरीरामध्ये ऊर्जा वाढते आणि पूजेच्या वेळी निर्माण झालेली सकारात्मक स्पंदनं आरोग्यावर चांगला परिणाम करतात आणि हा शुभ प्रसंगाचा सूचक असतो. जसं की आता एखाद्याच्या घरामध्ये विवाह होत नसला, संतानप्राप्ती होत नसली, तर हे जर दिव्यात फूल बनलं तर त्या घरामध्ये जी होत नाही म्हणजे विवाह, संतानप्राप्ती, नवकार्य, यशप्राप्ती हे सर्व दिव्यात फूल झाल्यावर होतं असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हा अनुभव भक्ताला काय होतं, आत्मिक आनंद होतो, म्हणजे मनामध्ये भक्ती दृढ होते, देवाशी नातं अधिक आपलं दृढ होतं, म्हणजेच आध्यात्मिक प्रगती होते, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि will पॉवरसुद्धा वाढते आपली, म्हणजे इच्छाशक्तीसुद्धा वाढते. आणि देवाला आपण आपल्या मनात येते की देव आपल्यासोबत आहे, मी एकटा नाही, देव माझ्यासोबत आहे, अशी दृढ भावना, अशी will power आपल्याला लागते हे. आणि काही असं काही अनुभवसुद्धा आलेले आहेत काही काही लोकांना की त्यांच्या दिव्यात फूल झालेलं आहे आणि झाल्यानंतर त्याच्यामध्ये अचानक एखादं जुनं काम पूर्ण झालं, एखादी चांगली बातमी ऐकायला मिळणं किंवा मानसिक शांतीसुद्धा लाभलेली, असे सुद्धा काही अनुभव आहेत दिव्यात फूल झाल्यानंतर. आणि म्हणूनच आपण दिव्यात जेव्हा फूल बनताना दिसलं तर आपण ते क्षण विसरायचं नसतं. त्यामुळे आपण दोन्ही डोळे बंद करायचे आणि आपण देवाचं मूर्ती किंवा देवाचं रूप आपल्यासमोर मनोमनी म्हणायचं सुद्धा, देवाचं रूप आपण पाहायचं आणि मनोमनी म्हणायचं सुद्धा, देवा तुझ्या कृपेने माझं जीवन फुलत राहो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून नक्की अनुभव सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अशा पवित्र आणि धार्मिक माहिती आणखी शेअर करत राहणार आहोत.